नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आलेलो आहे सारसबागेच्या इकडे गणपती Bappa च्या पाया पडायला आणि तिथनंच महालक्ष्मी टेम्पलला पण पाया पडणार आहे. चला तर मग आपण सारसबागेचा एरिया एक्सप्लोअर करूया. तुम्हाला पण मी या व्हिडिओच्या मार्फत सर्व दाखवतो. तर मी आता गाडी पार्किंग करून पहिले महालक्ष्मीचं दर्शन घेतो देवळात जाऊन मस्तपैकी, आणि मग आपल्या गणपती Bappa च्या देवळात जातो. चला तर मग मी इथे आलेलो आहे मंदिराच्या इथे पाया पडायला. हे बघा, हे आहे आमचं महालक्ष्मी मंदिर, जे की सारसबागेच्या जवळचं. इथे मी आज पाया पडायला आलेलो आहे. तर आता मी महालक्ष्मी मंदिरात जाऊन दर्शन घेतलेलं आहे. तर आता मी सारसबागेच्या साईडला जाणार आहे आणि 11 वाजलेले आहेत. ऊन तर चालूच आहे, मस्त लागतंय, वातावरण एकदम मस्त आहे नॉर्मल. चला तर मग आता मी बागेच्या इकडे जातो. हे बघा, तर बघू शकता मी आता सारसबागेच्या एंट्रन्स पॉईंटला आलेलो आहे आणि तिकडे समोर गणपती Bappa चं मंदिर आहे. तो आता मी जाणार आहे Bappa च्या दर्शनाला. तर हे बघू शकता तुम्ही, इकडे समोर गणपती Bappa चं मंदिर आहे आणि पूर्ण Garden एरिया आहे हा सर्व. ही आपली Saras Bag आहे आणि वातावरण पण बघा ना एकदम किती भारी झालेलं आहे. हे आपल्या गणपती Bappa चा एंट्रन्स पॉईंट आहे, तिथून आपला मंदिर आहे आणि हे सर्व मी मगाशी या बाजूने जे आलो होतो पायऱ्यांवरून.
खूप मस्त असं वातावरण आहे. तर मी आत्ताच गणपती Bappa चं दर्शन घेतलेलं आहे आणि आतमध्ये तर फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे मी पण जास्त काय कॅमेरा वगैरे आतमध्ये ओपन केला नाही. पण मी तुम्हाला मंदिराचा बाजूचा परिसर नक्की दाखवेन. खूप मनाला शांत वाटले, खूप भारी वाटलं दर्शन करून. चला तर मग आपण आपला मंदिराचा परिसर एक्सप्लोर करूया. आणि मेन गोष्ट, टायमिंग असल्यामुळे आजूबाजूची जी बागेचा परिसर आहे ते बंद आहे. तर जेवढं दाखवता येईल तेवढं मी या व्हिडिओ थ्रू मार्फत आता दाखवतो तुम्हाला. चला तर मग आपण एक्सप्लोअर करूया. तर हे आहे आपल्या गणपती Bappa चं मंदिर, बघू शकता तुम्ही किती मस्त असं मंदिर आहे. हे आपले देवदेवेश्वर संस्थान पर्वती व कोथरूड Pune अंतर्गत मंदिरे आहेत सर्व ही आपल्या जे पुण्यातल्या लोकेशनचे आहेत ती बघू शकता तुम्ही इथे. हे आहे आपलं सिद्धिविनायक मंदिर Saras Bag, त्याच्या खाली आहे मृत्युंजयेश्वर मंदिर कर्वे रस्ता. नंतर आहे इकडे दशभुजा गणपती मंदिर पौडफाट्याला आहे. आणि हे आहे देव देवेश्वर मंदिर शिवपंचायतन पर्वती आहे, जे की आपण जाऊन आलेलो आहोत. रमणा गणपती मंदिर लक्ष्मीनगर आणि श्रीमंत बागी विश्वनाथ भट यांची समाधी आणि काळा जोगेश्वर मंदिर आणि हे आहे श्रीराम मंदिर सदाशिव. हे बघा माझ्या मागे मंदिर आहे आपल्या Bappa चं, बघू शकता तुम्ही. ऊन आहे, सावली आहे, सगळेच इथे. वातावरणामुळे एकदम छान असा नजारा दिसतोय मला. हे सर्व आपल्या मंदिराचा परिसर आहे, छान आहे.
तेच असं Ganpati Bappa चा आपल्या मंदिराच्या अवतीभोवती फिरत असताना बघा मला कोण दिसलाय, माझा आवडता प्राणी. <laughs> झोपलाय बघा कसा भारी. हे काय रे चाव म्याव, बापरे बाप, बोक्या कसला गाढ झोपेत आहे. झोप सुखाची झोप लागली सावलीत एकदम त्याला. तर बघा एकदा एकदा मी तुम्हाला मंदिराचा आपला परिसर दाखवतो कसा आहे. आता मी दर्शन घेऊन निघत आहे. खूप छान वाटलं Bappa चं दर्शन घेऊन, खूप मस्त वाटलं. तर मी आता पायऱ्या उतरून खाली आलेलो आहे. तर ह्या बाजूला बघा डाव्या साईडला किती मस्त असं फाउंटन वगैरे आहे. दुपारची वेळ असल्यामुळे आपली जी साईडची बाग आहे ती बंद आहे, कारण का ती आता संध्याकाळी 5-6 काय टाईम दिलं आहे, 4 ते 8:30पर्यंतच ओपन आहे. सो त्या साईडला तर जाताच येणार नाही. बाग तर आपली बंद आहे, त्यामुळे आता मी परत कधी नंतर आलो तर तुम्हाला नक्की दाखवेन. सो आता मी इथून निघणार आहे, कारण का आता खूप वेळ झाला आणि ऊन पण खूप वाढत आहे. बघू शकता तुम्ही साईडचा एरिया आपला, खूप छान असं वातावरण आहे इकडे. सो आता हळूहळू मी थोडं थोडं एक्सप्लोर करत निघतोय. तर मंडळी, तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनल Explore With Akhileshला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.